तर मित्रांनो, आज आपण कोंढाणे गावाच्या पायथ्याशी आलो आहोत आणि कोंढाणे गाव हे खूप प्रसिद्ध आहे. जे समोर असणारे राजमाची, ज्यामध्ये श्रीवर्धन आणि मनोरंजनगड असे दोन किल्ले आहेत. आपण पाहू शकतो समोर आपल्या मनोरंजनगड दिसतो आहे आणि हा समोरच श्रीवर्धनगड. आणि त्याच कोंढाणे गावामध्ये पायथ्याशी असणारे एक देवीचं स्थान योगेश्वरी देवी आणि व्याडेश्वर देव मंदिर, हे देवस्थान इथे पाहायला मिळेल. नक्कीच भेट द्या, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आपण त्याचं दर्शन घेऊयात. कोंढाणा गावाच्या खालतीच असणार आहे नदीचं दर्शन आम्हाला इथंच झालं. सुंदर असं नदीचं हे दृश्य. दुपारी साधारण आम्हाला 2:15 झालेत आणि खूप कडक ऊन, पण त्याच थंडीच्या मोसमची अंदाज देणारी नदी, फारच सुंदर दृश्य पाहू शकतो आपण. कोंढाणे गाव, श्रीवर्धन आणि मनोरंजन गडाच्या पायथ्याशी.